राम राम मंडळी, कलम 302 vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अहो नवरी वाणी नटून थटून मी तुम्हा पुढं बसते, अन सांगा राया सांगा मी कशी दिसते. डायरेक्ट 90च्या, 90 म्हणजे बाटलीतली नाही बरं का, 90 म्हणजे 90च्या शतकाच्या पाठीमागं घेऊन गेलो. ब्लॅक अँड व्हाईट पडदा, किती सुंदर नऊवारी साड्या, अंग भरून चोळी, मोठा चंद्रासारखा टिळा, त्याला म्हणायचं भाग्यलक्ष्मी. ही आपल्या महाराष्ट्राची शान, आपल्या मातीची शान, आपल्या भूमीची शान. काळ बदलला हो, घोर कलयुग चालू झालं, अधर्म वाढला, धर्म बुडाला, बिंबी खाली साडी गेली लोकांची. आता तर ते नवीन प्रकार निघाले, दंडच मोकळे आहेत अख्खं. आईला मी विचार करतो, वरून जर पातेले घ्यायचं, बाईने हात वर केला तर बागला ते केस सुद्धा दिसतात लोकांना, तर काय करावं बाबा, असा विषय. 2025 चालू झालं, पार वाटोळ झालंय. तुम्हाला आजची जी घटना आहे, ह्या घटनेपासून सगळ्यात महत्वाचं नवऱ्याने बोध घ्यावा आधी, हा, आणि मग बाईनी घ्या नाही नका घेऊ, आपली तिथे धन्य आहे बुवा, असा विषय. तुम्हाला काय विषय इसकाटून सांगितल्याशिवाय तुम्हाला अजिबात कळणार नाही. 2025 साली त्या बायांनी लाज सोडली, त्या गाण्यातच बदल झाला आता. हा, असंग सोडून निसंग घेऊन, असंग सोडून निसंग घेऊन ठोक्या पुढे बसते आणि सांगा राया, तसं नाही, सांगा बाबू, सांगा सोनू, सांगा मी कशी दिसते. आता ती ठोक्याचे तो काही देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न केलं नवरा आहे का? तू कशी आहे बाई, त्याला ओकेच आहे, त्यात काय तुला अक्कल पाहिजे ना. ही घटना घडली या आपल्या महाराष्ट्रातली अयोध्या नावाची मुलगी. आता बघा मॅटर कसा आहे ह्यो, बीडची घटना आहे, पण अयोध्या आता कसं आहे, एखाद्याचं माणूस म्हणतो ना सटवीन नशीब लिहिलं म्हणजे ते कोणाच्या नशिबात कधी काय लिहिलंय सांगता येत नाही. ही जी अयोध्या आहे, दिसायला सुंदर मुलगी, चांगली मुलगी, सगळ्यात महत्त्वाचं सुसंस्कारी मुलगी. आईबापांनी लग्न करून दिलं, पण तिची आतमध्ये ती इच्छा होती, बऱ्याच जणांची इच्छा असतात. हा, आता त्या इच्छा अशी होती की तिला बाबा पोलीस व्हायचं होतं, महाराष्ट्र पोलीस, काय हरकत नाही, पण तिच्या योग कर्मधर्म संयोगाने म्हणा किंवा तिच्या नशिबाने म्हणा नाही होता आलं, बापाची गरिबी, लग्न करून दिलं. 3 वर्षाचा प्रपंच झाला, मूलबाळ काय नव्हतं. त्या अयोध्याचा जो नवरा आहे तो वारला अपघाती, एकटी पडली, घरची परिस्थिती नाजूक. बरं आता पैसा झालाय, रक्ताचं काम करतो पैसा, पैसा असल्याशिवाय काय होत नाही. हा, प्रत्येक माणसाच्या डोक्यात फक्त एकच आहे, चांगल्या मार्गाने कमवू का वाईट मार्गाने कमवू. फक्त म्हणजे कसा बी असू द्या, पैसा पाहिजे. ही तर काय तिथं टिकासारखं दिसाना. पण ती म्हणली, तिची एक जीवाभावाची मैत्रीण होती ह्या अयोध्येची. अयोध्याचं नाव आहे अयोध्या भरकटे. हिची जीवाभावाची मैत्रीण होती वृंदा फडतरे. वृंदाला फोन केला. बाई म्हणली, जीवन कठीण आहे, मुलबाळ नाही, काय नाही, काय नाही, पण मला काहीतरी करून दाखवायचे, भरून दाखवायचे आणि नोकरी करायची, स्वतःच्या पाया उभं राहायचं आणि मग मी लग्न करेन ना. ती वृंदा म्हणली, तुला एका आपलं जरी मैत्रीचं नातं असलं तरी तुला तुझ्या सख्या बहिणीसारखी मी तुझ्या पाठीमागे उभी राहते, तू काळजी करू नको, तुला काय मदत पाहिजे ती मी करते. वृंदा फडतरे ही तिच्यापेक्षा 4-5 वर्षांनी मोठी होती, पण हिची परिस्थिती वृंदाची कशी होती बघा. आता नवरा आहे, व्यावसायिक आहे, कमावतोय, पण त्याचा व्यवसाय असा असतो की 8-8 15-15 दिवस बाहेर, शिवाय पैसा चांगला मिळायचा, पण आता ते पुरुषाला ते 4 पैसे कमवासाठी बाहेर पडावंच लागतं, ते जायचा बाहेर. 3 मुलं, सगळ्यात थोरला मुलगा, नंतर एक मुलगी आणि त्याच्या पाठची एक मुलगी, अशी 3 मुलं होती. त्या बापाचं स्वप्न होतं जसं तुमचं आमचं आहे की साला आपण जी जिंदगी बघितली, जी लाईफ बघितली, आपल्यापेक्षा बेटर, चांगली, एक्स्ट्रा काहीतरी चांगल्या प्रकारची लाईफ आपल्या पोराला मिळेल पाहिजे. शेवटी जीन्स आपलं आहे, कायच अडचण. बायकोला मला बघ, मी जिथं पैसा कमावतोय पण उत्कृष्ट दर्जाचं शिक्षण इथं नाही, तू एक काम कर, मेसचं खाऊन पोरांची तब्येत बिघडन, त्यांचा शाळे परिणाम होईल, मी माझ्या व्यवसायासाठी इकडेच राहतो, तू शहरात जा. शहरात आली, रूम घेतली, मुलांचं खाणं पिणं करायला लागली, म्हणजे थोडक्यात आपले बेरड असते तिथं आलं, पण पोरांना शिक्षण चांगल्या दर्जाचं मिळायला लागलं. ही अशी त्यांची परिस्थिती झालं बा. काय कालावधी निघून गेला. आता ही जी अयोध्या आहे ती मदतीसाठी आली. आता माणसाचं कसं असतं, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता देणाऱ्याचे दोन्ही हातच घ्यावे. ही दोन्ही आहे बरं का. हा, आता उपकार सुद्धा सोनारासारखं, सोनं कसा मोजतो तसा उपकार सुद्धा मोजून करायचे भाऊ लोकांच्या. हा, नाही तर प्रत्येकाच्या आतमध्ये मानवाच्या, माणसाच्या सांगतोय, विषाची पिशवी असते, कवा डसन सांगता येत नाही. त्याच्यामुळं ती आली. आता ह्या वृंदा फडतरेचा थोडा मॅटर झाला. वृंदा फडतरे चांगलीच होती, काय वाईट बाई नव्हती ती, पण जशी इथं राहिली 15-15 20-20 दिवस, महिन्यातून एकदा फोन मग रोज येतोय, पण नवऱ्याची आणि बायकोची गाठच नाही. आता शरीर आहे, मनाची जशी भाषा असते तशी शरीराची भाषा असते. शरीर बोलायला लागलं. आता चुकायची वेळ आली. रेल्वेची लाईन बघितली, रेल्वेची लाईन कशी असते, कुठं बी जा, समांतर दोन रेषा, हा ती एकत्र मिळतात का? नाही मिळत. अशा रेषेत तुमचं आयुष्य असलं पाहिजे. तुम्ही थोडी वाकडी गेली की रेल्वे खाली उतानी पातानी झाली बुवा. हा, ह्या बाईने स्वतःच्या नवऱ्याशी चर्चा करायची की तुम्हा माझ्या मनाचा काय विचार करा, नवरा बायको येते, माझ्या मनाचा काय विचार करता का नाही? मला असं वाटत नाही का की तुम्ही झोपताना माझ्याबरोबर असावा? साधं बोलू शकता ना, नका लय वाईट बोलू, पण साध्या भाषेत बोलू शकता. पुढचा समजून घेतो ना. त्याच्या डोक्यात एवढी उधारी झाली आणि तेवढं हे झालं आणि एवढे पैसे नाही दिलं, त्याला दम देईन, ह्याला शिवाय ही त्याच्या डोक्यात, त्या डोक्यात घालून दिलं पाहिजे बुवा आपलं काय चुकतंय. चूक नंबर 1, हिने ते विषय दिला सोडून नवऱ्याशी चर्चा नाही काय नाही. म्हणजे बरे बा चांगले पैसे छापणार मशीन आहे, तू छाप फक्त, हा तू कस्टमर आहेस, कष्ट करण मर. ते नवऱ्याची तेच तेवढं लायकीच तेवढी आत्ताच्या नवऱ्यांची का, त्याला न्यायच नाही. आता आता कुठं जाऊ, कोर्टात नाही, कुठं नाही, कुठं नाही, तू फक्त कष्ट करायच्या कामाचा. हिनी डोकं लावलं, नवीन राठोड नावाचा ठोक्या बघितला बा इकडं. बघा आता 3 मुलं शिकत्यात, नवरा राब राब राबतोय, या बाईनी ठोक्यात बघितला, भले मोबाईल बघून बघितला असेल, बरी चार चौघ मैत्रिणीच्या कुठून तरी इतका चांगला संदेश तिने घेतलाच असेल ना. पाठपुरावा कशाचा करावा हे सुद्धा कळलं पाहिजे. आता भाजप सरकार आपलं वाकडे तिकडे शेतकरी बितकरी आता पैशात तुम्हाला सांगतो त्यांच्या सभा सभा सुद्धा लोक होऊन दे, इतका शेतकरी वैतागलाय. तरी पण अपेक्षा सरकारवरून आपल्या असली पाहिजे की बाबा ह्यांनी काय तो ह्यांच्या हातून चांगलं गाडावं आणि घडलं. चांगल्याचा हमेशा सत्कार करणारा माणूस आहे मी. ते केंद्र सरकारतून आता नवीन विधेयक पारित झालंय की पोरं जी बिघडत्यात ती गेमिंगचं ते बरंच बंद करणार आहेत. ती मोदी सरकारचे शहा सकट, जरी ते पूर्वीचे आरोपी असले तरी शहा सकट मोदी आणि महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करतो की हा निर्णय अत्यंत चांगला आहे, त्या निर्णयाचं कौतुक केलं पाहिजे आणि जिथं चुकत्यात तिथं कोरडा सोडवायला पाहिजे, असा विषय. ही चांगलं त्यांनी केलं. हिचा निर्णय असा चुकला. आता राठोड नावाचा हा जो ठोके आहे हे आयात केलेली गंमत आहे. आयात म्हणण्यापेक्षा पोटभराय आलेली, मराठा आपला माणूस नाही हा, असून द्या. पण ती कसं होतं, ती लोक कशी असतात, त्यांचं घर दार पाहुणं रावळं अमकं तमकं ही सगळं त्या जिथं राजस्थान असो युपी असो कुठं असं तिथं सगळं असतं. इथं फक्त ते माल छापा आलेले असतात. गोड बोलणार आपल्याला म्हणणार तुम्ही दूध आहे महाराष्ट्रातून, महाराष्ट्रीयन जनता, मी साखर होऊन राहील, मी इतका मिक्स होईल, अमकं होईल, येत्यात येऊ द्या. शनी ऑफर आली नाकारायला पाहिजे ना की बाबा नको, ह्याच्यातून काय होईल. ते मला बरे त्याला काय होतंय, 3 मुलाची आई आहे पण आणि ती बी रगेल आणि रंगेल गडी होता, मला काय हरकत आहे बाबा, होऊन जाऊन द्या. ती काय टाइम लागतो का त्याला? आणि चालू तासावर जमिनी 5 एकर नांगरली होती आणि 5 एकर राहिली होती, चालू तास म्हणतात त्याला, त्याला त्रास होत नाही जास्त. हा हे अनैतिक संबंध हा विषय किंवा लफड्याचा जो विषय असा आहे की एकदा एकमेकाची एकमेकाला व्यसन लागलं, हा हे व्यसन कशाचं आहे म्हणजे चामड्याचं व्यसन वेगळं असतं, मानसिक व्यसन वेगळं असतं. काही जण तर काही न करता फक्त एकमेकाशी चर्चा केली गोड गोड बोललं तरी ते हवं असं वाटतं. तो केमिकल लॉच आहे, तुम्हाला सगळ्यांनी सांगितलेलाच.
इंडोरफिन किंवा ऑक्सिटोसिन रिलीज व्हायला चांगले चांगले बेटर लागले बा तुम्हाला, आकडा लावला तुम्ही, लावला तुम्हाला 2000 5000 लागलं बा, खुश ना ते. इंडोरफिन स्त्रवलं जातं, ऑक्सिटोसिन स्त्रवलं जातं, आपल्याला हॅपी हॅपी वाटतं. हा, आणि घरातल्या कोंबड्याही काय दिल्या घरच्यांनी, ते इकले त्यांनी कोंबड्या, बाजार करून या गॅस टाकी भरायची आणि त्याचा आकडा खेळा आणि मोकळा होऊन घरी आला की मग काय होतं, असं आहे हे केमिकल वाच्या. ह्या घटनेमध्ये ह्या राठोडचे आणि ही जी वृंदा फडतरे ओरिजिनल नाव यांचं लफडं झाल्यानंतर जमल्यानंतर चालू झालं. महिना, 2 महिने, 4 महिने, 6 महिने, 7.5 ते 8 महिन्याचा कालावधी गेला. काय कदाचित नियतीला वाटलं असेल बाबा अनैतिक संबंध आहेत, आता उचला कुणाला तरी उचला, काय उचला, नियती लक्ष ठेवून होती. लफडे करणाराची एक सुपर मानसिकता असते, तुम्हाला सांगतो की मी सेफ आहे, मी काय करतोय हे कुणाला कळत नाही. मी असा माणूस आहे की I am king, I am don, अमक तमक, लय वार होता तो डॉन, लय वार. हा, म्हणजे कसा कसा फाडला जातो कळत नाही त्याला. त्यावेळेस असला किंगपणा काय डोक्यात नसतो, ती फक्त आत्मा तगमगत असतो स्वतःचा जीव वाचण्यासाठी. पण वारेकरी टपून असतात, मारेकरी खलास, अनैतिक संबंधातून हत्या, संपला विषय. ह्या मैत्रीण ही अयोध्या यांच्या घरी यायची, तिने बघितलं बा, आणि ती होमगार्ड म्हणून कामाला लागली होती. वर्दी बिर्दी भारी दिसायची पोरगी, गोरीपान, उंच, नाक्षार. हे मैत्रिणीकडं तुम्हाला लय मदत केली तुम्हाला, आता होत काही फोन काही आपलं टॅबला खाल, तुम्हाला सगळं माहिती आहे, वशिला त्याचं कुत्रं काशीला. ह्या वृंदा फडतरीने आपली मैत्रीण अयोध्या भरकटे हिला नोकरीला लावलं, तिला त्या ह्याच्यामध्ये होमगार्डमध्ये. म्हणले आता हे बघ होमगार्डमध्ये तू परीक्षा दे, काय कर, होशील पोलीस, नको काळजी करू. राहायला 2 दिवस हिच्याकडं, 3 दिवस हिच्याकडं राहायला. ह्या अयोध्येला वृंदाचं ह्याच्या राठोडचं रफडे याची माहिती मिळाली. मग आता कसं होतं, कसं आहे काय आहे कोण आहे, आपलंच कसं आहे माहिती आहे का, आपलं ठेवायचं झाकून लोकांचं वाकून बघायला लय आवडतं लोकांना, मस्तपैकी एकदम. हा, त्यांनी ते बघितलं बा हे असं आहे, अरे फार पैसे कमवतो कॉन्ट्रॅक्टर, तो त्याच्या खाली एवढं लेबर आहे तो आहे, आणि बॉडीकडे लक्ष देणार आहे, आणि सगळ्याच गोष्टीत रगाट आहे. ती तुम्हाला आतलं बायांचं कळायचं नाही. हा, ते इंच बिंच लय असते, त्यांचे चर्चाच वेगळ्या असतात. पूर्वाश्रमीच्या काळामध्ये माझ्या बाबतीत सांगतो, छोटा हत्ती घेतला होता म्या बंगारातून काट्यावाल्याला 32,000 रुपयाला वजनाव, त्याला 20,000 रुपये खर्च केले. त्याने माझं घर 2 वर्ष चालवलं वाईट काळात त्या छोटा हत्तीने. काम काय त्याच्यात काय चार टन लाखून मोडून नाही घ्यायचा. मी ह्या बायांच्या टोळ्या व्हायचो, 2-2 टोळ्या सोडायच्या कामाला, तिथून आणायच्या. 2 बाया पुढं बसायच्या, बाकीच्या बाया मागं बसायच्या. ह्यांच्या ज्या चर्चेत आपण कधी बोलत नव्हतो, मी गाणे सुद्धा लावत नव्हतो बाया असल्यावर गाडीत. हा, ह्याच्यातून ह्यांचे जे विषय आहेत ना, लफड्याचे विषय, बाया इतक्या आवडीने चघळत्यात, ते कुणाला सोडत नाही. गावातला पुढारी असून द्या, कुणाचं काय असून द्या, कुणाचं लय इंटरेस्टिंग. त्यातून नॉलेज काय मिळतं म्हणलं तुमच्यासमोर थोडं शेअर करावं. त्यांचे विषय वेगळे आहेत ह्या बाबतीत, कुणी कुणाला कमी नाही आज. त्या अयोध्येची न्याची ओळख झाली, ती एकत्र कॉफी पेले आणि आता ते राठोड राठोड आहे शेवटी. तो कशाला आलाय? माल कामाला आलाय आणि माल आपला चाफायला बी आला इथलचा महाराष्ट्रातला. अर म्हणला लय मोठा फरक आहे बुवा. ही कसं चालून अंगारलेली जमीन आहे, तीन मुलं आहेत, शेवटी फरक असतो. म्हणजे प्रत्येक तुम्हाला माहिती आहे ना, स्त्री किंवा मुलगी ही अनेक टप्प्याटप्प्यातून जाते आणि एक क्वालिटीबाज वासनांतरून, क्वालिटीबाज का वासनात असला तरी क्वालिटी का म्हणायचं, कुठं चांगलं आहे, कुठं वाईट आहे, कुठं मिडियम आहे, गाभोळ आहे, ही त्याला चांगलं कळतं. असा विषय असतो आतला. त्याने म्हणला नाही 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 नाही, ही 35 मार्क सुद्धा यायच्या लायकीची नाही भावा, ही 80%च्या पुढला पीस आहे. हा जर आपल्या बेडरूम मध्ये आला तर आपलं ओकेच झालं. त्याला काही घेणं देणं नव्हतं. बघ कसं आहे, तो कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळं त्या दापात प्रपंच तो चालवत असल्यामुळं 10-20 हजार ही त्याला किरकोळ रक्कम होती. चालू ह्याच्यात होऊन जातं ती आणि स्टोअरला पैसे असतात. मला हिदा बी तसाच खर्च आहे, हॉटेलिंग आहे, बाहेर जाणे नाही, पण थोडं समथिंग चेंज करतो म्हणला मी. हा, काही आवडत नाही तुम्हाला वांग्याची भाजी काही जणांना लय आवडते, भरलं वांग बरं का, डाळीचा ते कूट डाळ आणि शेंगदाण्याचा कूट रोजच खायला घाला बरं त्या माणसाला. तो पाचव्या दिवशी म्हणले नको, दाल तडका येऊन दे आता, ही वांग बिंग नको. हीच पद्धत सेम झाली. बऱ्याच स्त्री पुरुष संबंधात हाच प्रॉब्लेम येतो. तो म्हणला आयला ही होमगार्डवालं चांगलं आहे बुवा, इथं जुळल्यासारखं दिसतंय आपलं. आणि ती बी आता कशी विधवाच होती, तब्बल नवरा गेल्यानंतर 1.5-1.75 वर्ष वर्षश्राद्ध होऊन गेलं, तर काही तिचा कुठल्या पुरुषाशी संबंध नव्हता, काय नव्हता, काय नव्हता. स्त्री जपते स्वतःला, जितकं जपाय तिथपर्यंत जपते, पण हे मनाचं आणि शरीराचं युद्धात स्त्री हारते आणि ती एखाद्या पुरुषाला ग्रीन सिग्नल देते. हा, तिला माहीत नाही ती ग्रीन सिग्नल नाही, ती लई येड्या भोकाची राहते ही वासनात लोक, ते पार खोडदाडा करून टाकतात यांना, यांना तपास नाही. तिचं तुटलं आणि हिचं जुळलं, जुळून द्या. आता तिला बी कसं आहे माहीत नाही ना होऊन द्यायचं, मग तिच्याकडे पाताळ या जायला लागला, इकडं दाट जायला लागला. हा, दाट पाताळ तुम्हाला कळतं का? हा, कारण नवीन आहे ना. आणि मग लय तिचं खर्च, गोड गोड बोलणं, आमकं तमकं. ह्या तिघांच्या त्रिकोटामध्ये एक प्राणी मात्र आऊत गळ्यात घालून बैल कसा काचकाटून नांगरतो कडाका टाकल्यावर मागून, तसा नांगरीत होता. तो म्हणजे हा वृंदा फडतरेचा नवरा. ती फक्त पैसा आहे की पैसा, अपना सपना मनी मनी, डोक्याला ताणच नाही, घनमाल चोको पैसा, अशा याच्यात गुंतलेला तो. बायानी तीन पोरं शाळा शिकतात आणि हिने केलं कार्यक्रम, पण ही अस्थिर होती. आता ही घटना कशी घडली बघा.
ह्या वृंदा फडतरेला माणसाने उपकार केले नाही एखाद्याला, तो जाणीव ठेवतो त्याची. पुढचा जाणीव ठेवू नको, पण ते लक्षात राहतं. ते योग्य वेळ आले तो बोलून दाखवतो. आयला तू मला म्हणलं की मी तुला 5,000 दिले आणि मला तू 4 वेळा मागायला लावले, तू हे केलं तर असं असतं का कुठं? बोलतो ना माणूस का कलियुगी. हिच्या डोक्यात आलं की आपली विहीर सोडून याचा फुटबॉल दुसरीकडेच गेला, दुसऱ्या विहिरीत, म्हणजे अयोध्याच्या विहिरीत. तिने डोकं लावलं, म्हणजे खात्री करून घ्या. कसं आहे, डोळ्यात आणि कानात देवाने 4 बोटाचं अंतर दिलंय, उगाच नाही दिलेलं. तसं मोघम काय बोलाय नको, वॉचवरच बाई नुसती. हा, आणि तुम्हाला माहिती आहे बायांच्या डोक्यात एकदा संशयरूपी रसायन गेलं ना ते निघतं का माहितीये का? डायरेक्ट 4-5 येडं घालून डायरेक्ट हा सरणात गेल्याशिवाय निघत नाही. तुम्ही काही करा, ते अजब रसायन देवाला सुद्धा कळत नाही, बाई आपल्याला काय कळणार. तिच्या डोक्यात खटका बसला बा. हा, आता कितीतरी माझ्याकडे फोन येतात रोज, न नाहक आरोप आहेत बायकोची, तुमचं कुठंतरी आहे. ह्याला काय डोकं फोडून सांगा बाबा, तू माझ्याबरोबर 24 तास राहा बाबा. नाही नाही, तुमचं कुठंतरी आहे. अशा संशयापोटी अनेक सुखाने करायचं आणि दुःखाने खायचं, अशी लोक जगतात बघा. गेली, वॉचवर ठेवली, लॉजिक मिजिक तिला सगळे माहीत होते. वॉचवर राहिल्यावर त्याला एक दिवस कळलं बा, आणला असेल अर्धा पाऊण तासाचा शॉट काय झाला असेल त्यांचं, आली बाहेर. बर म्हणले थांबा. हिने इतकं बेस्ट डोकं लावलं. त्या राठोड नावाच्या ठोक्याला ही एक शब्दाने बोलली जसं काय मला काय माहित नाही, मी त्या गावचीच नाही. ह्या बाईची मानसिकता अशी होती की हा काय तुझा नवरा लग्नाचा नवरा आहे का? नवरा तिकडं हात आपतोय, नागारतोय मरणाचं पैसे कमावण्यासाठी, तू काय करते इथं? हिने मनातून तिच्या त्या ठोक्यावर अधिकार दाखवायचा प्रयत्न केला. म्हणली हा माझाचे आणि मरेपर्यंत माझाच राहणार, त्याच्यात भागीदारी नाही झाली पाहिजे. जिला मदत केली, जिला पोटा पाण्याला लावलं, जिच्या उपकार केले, तिने जर माझी अशी अवस्था केली असेल ना तर तिला ह्या जगात राहण्याचा अधिकार नाही. हिथं दडलाय क्राईम, देणार ठेवा. डोकं लावायचं कधी क्राईम कसा होतो. हा, कुणाचं किती लिहिलंय तेवढंच लिहिलेलं आहे. आता म्हणली कसं विष द्यायचं म्हणलं डायरेक्ट मारायचं नाही. विष पेड्यात, वशीकरण पेड्यात, पेड्या आणि गोड पदार्थातून ही निगेटिव्ह पॉवर आहे ना ती लवकर काम करते, ध्यानात ठेवा. हा, गोडीत कार्यक्रम राबवायचा. घेतली बोलून तिला. तारीख होती 19 ऑगस्ट, संध्याकाळची बोलून घेतली. पोरी दुसरीकडे पाठवल्या आणि पोरगा खाली होता तिचा 12-14 वर्षाचा. ते म्हणजे थांब इथं, मी सांगितलं वर ये. वर आली बा ती बाई आपली अयोध्या, आत वृंदा होती, दचकाडबाई मोठी बार दिफडबाई. हा, हिने तिला थोडं गुंगीचं औषध दिलं आधी. तिला थोडी चक्कर आल्यासारखी होते गास तसं अगे नाही होईल. ती गुंगीचं आलं औषध दिलं याचा अर्थ असा होतो की तिची शारीरिक क्षमता प्रतिकार करण्याची ताकद आहे ना ती 50-60% कमी होती. ती बांबावला जातो माणूस, कारण मेन कॉम्प्युटर आहे दिमाग, तेच काम करत नाही होती. डोळ्यापुढे अंधार येतात, काजू चमकत्यात, अस्थिर वाटतं, घाम येतो. त्या संधीचा फायदा घेऊन यांनी दार लोटून घेतलं. त्या बेडवर तो रेडा बसला ना एवढा मोठा वजनाचा, 70-80 किलोची बाई बसली तिच्या बोकाडीने दाबलं नरड. हा ताड फाडून ही अयोध्या बरकटे खलास केल्यानंतर प्लॅस्टिकमध्ये गोणीमध्ये तिला घातली, हातपाय बांधून टाकले. कारण बॉडी बघितल्या, मेलेला माणूस बघितल्या आपलं पोरगं बी येईल हा त्याचा हेतू. आता बांधलं, पोरला बोलावलं, काय नाही म्हणले काम करायचे, हे थोडं सामान आहे, गादी आहे, वळकुटी करून घातलेली. आपल्याला स्कूटरमध्ये त्या ॲक्टिवाला मध्ये स्पेस असतं बघा, लोक पाण्याचे ड्रम बिम पोती बिती वाहतात त्याच्यात, हा त्या स्पेसमध्ये ते बसवायचे. हे स्पेसमध्ये बसवतानाचं शूटिंग CCTV इमारतीच्या कॅमेऱ्यामध्ये सगळ्या जगाला दिसलं, पोलिसांनी पण तेच पाहिलं लाईव्ह. तुम्ही कधी चेक करा केस जाऊन, ते दिसतंय तिथं. त्याच्यात ठेवलं, त्याला म्हणली बस माग, तिथं ते बसाना, परत मध्ये ठेवलं ते पोतं, गेली. आता हे बीडपासून जवळच एका जंगलात, जंगल परिसरामध्ये किंवा हे बघ खापर पांगरी नावाचं गाव आहे, त्याच्या शिवला ते टाकलं. आता कुत्री बित्री ह्या वास येतो. तिच्या भावाने, ही जी वृंदा फडतरे मार अयोध्येच्या भावाने मिसिंग दाखल केली. मिसिंग दाखल करताना माणूस स्विच ऑफ झाला, संपर्कात नाही म्हणलं की लगेच कायदेशीर घेतली जात नाही, कायदा समजून घ्या. मिसिंग माणूस ज्यावेळेस झालाय तेव्हापासून 24 तासांनी मिसिंग द्यावं लागते, कायदेशीर तेव्हा घेता येते मिसिंगची तक्रार, असा विषय. ती घेतली. आता बीड पोलीस कावत साहेब आल्यात नवीन SP, हा त्याच्यामुळे थोडं दुरीच चाललंय तुम्हाला सांगतो. हा तर त्यांनी लगेच म्हणले हाय लय घटना वाढायला लागली. बीड बिहार लोक तर अशा कमेंट करतात महाराष्ट्रातले की बीड नावाचा देशच वेगळा करून टाका, डोक्याला ताण नको, पाकिस्तानच्या सारखा करून टाका त्याला, ते शेजारी सगळी आर्मी लावा, ही बाहेर यायला नको ना आता जायला नको. काही लोकांच्यामुळे हा प्रकार घडतो. त्याच्यामुळं आता पोलीस यंत्रणा बऱ्यापैकी काम करत आहे, कमीत कमी दडपत नाहीत गुन्हा, ध्यानात ठेवा. त्यांनी ती बॉडी घेतली, आयडेंटिफाय लगेच होतं, कारण चेहरा ज्यावेळेस विद्रूप केलेला नसतो त्यावेळेस बॉडी आयडेंटिफाय 100% होते. बॉडी आयडेंटिफाय झाली, तिचा जो नंबर घेतला, आता डिजिटल युग आहे तुम्हाला माहिती, सिव्हिल टाकला, शेवटचा कॉल कोणाचा काय, ही काही हिनेच बोलावलं होतं. वृंदा फडतरे पकडली, ठोकेकर पकडला, ते त्या ती गरज होती, पण त्याला या संदर्भातली काहीच निष्पन्न नाही झालं. ठोकेकर ठोकला पण त्याला कळ ते म्हणजे त्यात इन्व्हॉल्वच नाही, त्याला तपासच नाही वाटत. पण तो म्हणला हे आपल्या अनैतिक समज होते, हे हायचं आहे, पण ह्याच्यात काय माझा रोलच नाही, काय नाही काय नाही. हा उलट तुम्हाला बोलताय ना, मला मला किती त्रास आहे तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे एवढी 3 लेकराची आई सोडून मला एवढं फिटिंग मधलं सामान मिळालं होतं, ती नेलं राव आता ते आता मनातले काय सांगू, ते सोडून दिलं.
आरोपी 2 त्याच्या मुलाला आरोपी बनवलंय. आता मुलाला आरोपी बनवल्यानंतर अल्पवयीन असल्यामुळे काय होईल ते होईल, पण ह्या घटनेमध्ये योग्य कायदेशीर बाजू तपासून घेऊन निर्णय व्हावा असं मला मनापासून वाटतं. ह्याच्यातून काय घेता आलं तर घ्या, नाही तर ह्या का नाही का ह्या का सोडून द्या बुवा. आता मी कुठे आहे माहिती आहे का? कराडमध्ये आहे. आणि थोड्याच वेळात सातारा पास करतोय. साताऱ्यात जायचं डोक्यात आहे. रामकृष्ण हरी माऊली.